आज आपण झटपट तयार होणारी छान अशी सोपी थाळी बनवणार आहोत. ही थाळी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकतात. मस्त हलकी फुलकी थाळी आहे आणि लवकरात लवकर तयार होणारी आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी छान थाळी तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आज आपण मस्त अशी अख्ख्या मसूरची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासोबत भाकरी, भात, कांदा, लिंबू असं छान थाळीमध्ये आज आपण बनवणार आहोत. तर सर्वात प्रथम आपल्याला मसूर लागणार आहे, अख्खा मसूर. आणि मी या ठिकाणी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, भात लावायचा आहे म्हणून. आता या ठिकाणी मसूर आणि तांदूळ आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया. आता तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्हाला मसूर आणि तांदूळ घ्यायचा आहे. तर मसूर शिजण्यासाठी पाणी घालून घेतलेलं आहे. मसूर आणि तांदूळ छान धुवून घेतलेले आहेत. आता तांदूळमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि भात छान मऊसूत या ठिकाणी बनवणार आहे म्हणून पाणी मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे चवीप्रमाणे. मीठ मिक्स करून घेऊया. नंतर तेल टाकायचं आहे 1 चमचा. तेल टाकल्यामुळे मस्त मऊसूत भात तयार होतो आणि चवीला पण खूप छान लागतो. आता मसूरच्या भाजीला छान चव येण्यासाठी 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 मसाला वेलदोडा फोडून टाकायचा आहे. नंतर एक हिरवी विलायची टाकायची आहे. याच्यामुळे मसूरच्या भाजीला खूप मस्त सुगंध पण येतो आणि चवही खूप छान लागते. आता भात आणि मसूर आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर दोन्ही डबे कुकरमध्ये घातलेले आहेत. आता या ठिकाणी कुकरचं झाकण बंद करून आपण 4-5 शिट्ट्या घेणार आहोत. या ठिकाणी माझ्या कुकरला 4-5 शिट्ट्या मी घेणार आहे. 4-5 शिट्ट्या घ्यायच्या, थोडेसे मसूर चांगले शिजू द्यायचे. या ठिकाणी भाकरीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तुम्ही पोळ्या पण या ठिकाणी बनवू शकता. भाकरी पण तयार झालेल्या आहेत. मसूरही खूप छान शिजलेला आहे. थोडासा जास्त शिजवायचा म्हणजे मसूरची चव रशामध्ये उतरते आणि मग भाजी चवीला खूप छान लागते, म्हणून थोडीशी 1-2 शिट्ट्या जास्त घ्यायच्या. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरं घातलेला आहे. जिरं छान फुलून आल्यानंतर एक अर्धा लहान चमचा हिंग घातलेला आहे. नंतर एक मोठा कांदा बारीक कट केलेला घालूया आणि एक टोमॅटो मीडियम आकाराचा घालायचा आहे. कांदा आणि टोमॅटो दोन्ही आपल्याला परतवून घ्यायचे आहेत तेलामध्ये.
कांदा टोमॅटो अर्धा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे किंवा पोहे खाण्याच्या चमच्याने तुम्ही 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालू शकता. आता आलं लसूणची पेस्ट चांगली परतवून घ्यायची आहे आणि मस्त कांदा टोमॅटोही नरम झालेला आहे. आता एक लहान चमचा हळद, आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर आणि 2 लहान चमचे गरम मसाला घातलेला आहे किंवा काळा मसाला असेल तो घातला तरी देखील चालेल. मसाले किंचितसे आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. परतवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, 1-2 चमचे, आणि ही ग्रेव्ही चांगली तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण भाजी बनवली आहे, पण चवीला खूप छान लागते ही मसूरची भाजी. आता शिजवून घेतलेला मसूर फोडणीमध्ये घातला आहे. तुम्हाला दिसत असेल मसूर छान मऊसूत शिजलेला आहे. असा छान मऊसूत शिजला मसूर की भाजी पण चवीला छान लागते. कुकरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी घातलेलं आहे भाजीमध्ये. आता आवडीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला भाजी किती हवी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्हाला याच्यात पाणी घालायचं आहे. पाणी मात्र गरम करूनच घालायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला चव जी आहे ती छान येते, थंड पाण्याने भाजीची चव कमी होते. आता या ठिकाणी पाणी घालून घेतल्यानंतर 5 मिनिट भाजी मी कमी गॅसवर उकळवून घेतलेली आहे, कमी ते मीडियम गॅसवर. आणि उकळल्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून पुन्हा आणखीन अर्धा मिनिट उकळून घेऊ, म्हणजे कोथिंबीरीचा छान असा स्वाद भाजीमध्ये उतरेल. या ठिकाणी आपली भाजी तयार झालेली आहे. काकडी कांदा आपण कट करून घेतलेला आहे. काकडी आणि कांद्यावर काळं मीठ घातलेलं आहे. नंतर थोडंसं कांद्यावर लाल मिरची पावडर घालूया आणि छान असा लिंबूचा रस आपल्याला घालायचा आहे काकडीवर पण आणि कांद्यावर पण. याच्यामुळे अशी छान चटपटीतपणा येतो कांदा आणि काकडीला की जेवताना तुमची मस्त रंगत वाढते ह्या वस्तूंमुळे, म्हणजेच काकडीमुळे, कांद्यामुळे, गाजर. तर या ठिकाणी कांद्याला मस्त लिंबू, मीठ आणि लाल मिरची पावडर छान लावून घेतली. काकडीला फक्त लिंबू आणि काळं मीठ लावून घेतलं आहे. याच्यामुळे खूप छान स्वाद येतो आणि जेवण पण खूप छान होतं. गाजरसुद्धा कट करून घेतले आहेत. सर्व जे गाजर, काकडी, कांदा आणि लिंबू ताटाला लावून घेतलेला आहे. आता मसूरची भाजी वाढून घेतली डिशमध्ये. सोबतच गरम गरम भाकरी आहे, छान असा गरम गरम भात आहे. मौसूद भात खूप आवडतो म्हणून मौसूद छान भात मसूरच्या भाजीबरोबर खूप छान लागतो. अशी आपली झटपट आणि सोप्या पद्धतीची थाळी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.